आज आपण कमी साहित्यात झटपट तयार होणारी आंबट चुक्याची पातळ भाजी कशी करायची ती बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. तर इथं एक जोडी मी आंबट चुका घेतलेला आहे. आता ह्याची नुसती पानं आपण काढून घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाही आहेत. आता ही आपल्याला पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता ही बारीक चिरून घेतलेली आहे, जेवढी बारीक चिरता येईल तेवढी मी धुवून मग चिरून घेतलेली आहे. आता यासाठी आपल्याला एक वाटी तुरीची डाळ लागणार आहे. तर इथं मी एक वाटी ही तुरीची डाळ ती पण आपण पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊया. आता इथं डाळ पण धुवून झालेली आहे आणि पानं पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही कुकरमध्ये आपण घालून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारी ही आंबट चुक्याची पातळ भाजी, म्हणजेच याला गरगटंसुद्धा म्हणतात. आता कुकरमध्ये आपण ही आंबट चुका घालून घेतलेला आहे, त्यासोबतच ही डाळ पण आहे ती पण घालून घेतलेली आहे. आता याच्यात आपण एक पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि हे बुडेल एवढं आपण पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजी आणि डाळ बुडेल एवढं आपण इथं पाणी वापरणार आहे. जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर मग ते नुसतं पाणी पाणी तयार होतं शिजल्यानंतर. त्यामुळे जेवढं बुडेल तेवढंच पाणी घालायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी या जरा तिखट आहेत मिरच्या, त्यामुळे इथं मी 3च मिरच्या घेतलेल्या आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरची आहे ती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक थोडीशी मूठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्याला पाणी न घालता आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, पाणी न घालता आपण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता कुकर झालेला आहे. इथं बघू शकता छान असं शिजलं गेलेलं आहे. आता हे रवीनं आपण घोटून घेणार आहोत, म्हणजे डाळ आणि जे आंबट चुका आहे तो एकजीव होईल. डाळ छान शिजली गेल्यामुळे आंबट चुका पण तो छान डाळीमध्ये मिक्स झालेला आहे. असं 1-2 मिनटं आपण रवीनं घोटून घेतलं की ते एकजीव होतं. आता ह्याला दाटसरपणा येण्यासाठी आपण इथं 1 चमचा बेसन वापरणार आहोत. यामुळे हे गरगट आहे त्याला दाटसरपणा येतो आणि ते एकजीव होतं. आता इथं मी 1 चमचा बेसन घालून परत रवीनं ह्याला घोटळून घेणार आहे.
आता हे मस्त घोटळून घेतलेलं आहे. आता याला फोडणी करून घेऊया. आता कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की मग यात आपल्याला पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालून अगदी खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता हे जे वाटण आपण करून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. 1-2 सेकंद हे परतून घ्यायचं, म्हणजे जो लसूण आणि मिरचीचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो. हलकंसं तेलामध्ये परतल्यामुळे त्याला एक स्वाद पण छान येतो आणि चव पण खूप छान लागते. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. परत 1-2 सेकंद परतून घ्यायचं आहे. आता जी शिजवून घेतलेली डाळ आणि आंबट चुका आहे ते घालून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. जे मिक्सरमध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घालून ॲड केलेलं आहे. शेवटी चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घालायचा. गूळ आवर्जून घाला जेणेकरून त्याचा आंबटपणा आहे तो बॅलन्स होतो. आता ह्याला एक छान उकळी आणून द्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारी ही आंबट चुक्याची पातळ भाजी आहे. 1-2 मिनटं आपल्याला ह्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन आहे ते पण छान शिजलं जातं. आता इथं बघू शकता छान असा दाटसरपणा आलेला आहे आणि कुठंही ती पातळ झालेली नाही आहे भाजी, त्यामुळे एक संघ झालेली आहे. बघू शकता ही तुम्ही भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागते चवीला आणि मिरची घातल्यामुळे त्याला एक वेगळी चव लागते. हिरव्या वाटणातली ही मस्त अशी आंबट चुक्याची पातळ भाजी तयार झालेली आहे. उकळी छान आलेली आहे आणि दाटसरपणा आलेला आहे. बघू शकता मस्त गरमागरम अशी खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करा. Thank you.